Vande Mataram गीताचा 150वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी 1875 साली लिहिलेल्या वंदे मातरम या गीतास स्वातंत्र्य लढ्यात तसेच स्वातंत्र्योत्तर कालखंडात ही अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे. आनंदमठ या कादंबरीतील हे गीत भारतमातेच्या स्तुतीचे प्रतीक असून स्वातंत्र्य लढ्यातील असंख्य क्रांतिकारकांना प्रेरणादायी ठरलेले आहे. या गीतास शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संपूर्ण देशभरात या गीताचा वर्धापन दिन विविध उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच अनुषंगाने कोपरगाव तालुक्यातील आत्मा मालिक शैक्षणिक संकुलात हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आत्मा मालिक शैक्षणिक संकुलातील हॉलमध्ये सकाळी ठीक 9 वाजून 50 मिनिटांनी श्री संत सद्गुरू जनार्दन स्वामी समाधीस्थान भेट कोपरगाव येथील महंत रमेशगिरीजी महाराज व ओम गुरुदेव जंगली महाराज ट्रस्टचे ज्येष्ठ संत विवेकानंद महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच वंदे मातरम या कार्यक्रमाच्या तालुकास्तरीय समितीचे अध्यक्ष कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप, कोपरगाव गट शिक्षण अधिकारी शबाना शेख, निवासी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास परितोष दरपेल तसेच तालुकास्तरीय समिती सदस्य BP Shinde, doctor Parashuram Sable, Sanjay Bhansali, Ghodke SP, doctor Jibhau More, पत्रकार अनिल दीक्षित, विशाल मेहत्रे, अजिंक्य भन्साळी, वैशाली काळे, विजय बंब, सुधीर डागा, अक्षय गिरमे, आहेर RK, प्राध्यापक विशाल धारणगावकर आदी समिती सदस्यासह आत्मा मालिक ट्रस्टचे उपाध्यक्ष बाळासाहेब गोर्डे, विश्वस्त प्रकाश गिरमे, संत आशिष महाराज, संत राजानंद महाराज आदी संत महंतांसह विविध शैक्षणिक संस्थांचे प्रतिनिधी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होत वंदे मातरम या गीताचे सामूहिक एका सुरात गायन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित असलेले कोपरगावचे तहसीलदार तथा वंदे मातरम समितीचे तालुकास्तरीय अध्यक्ष महेश सावंत, मुख्य वक्ते मयूर चोळके यांनी उपस्थित सर्वांना वंदे मातरम या गीताचे महत्त्व सांगितले.
मित्रांनो, वंदे मातरम गीताला लिहून झाल्यानंतर आता 150 वर्ष होत आहेत तब्बल. अतिशय सुंदर अशी नाटिका CM Mehta स्कूलच्या विद्यार्थिनींनी या ठिकाणी सादर केली. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि 150 वर्षानंतर देखील आपल्यातल्या बऱ्याचशा जणांना वंदे मातरम हे गीत पूर्णतः पाठ नाही, म्हणून हा कार्यक्रम आपल्याला घ्यावा लागतो. हे आपल्याला म्हणजे चिंता करण्यासारखं एक गोष्ट आहेच, परंतु माझं सौभाग्य आहे की माझ्या कालावधीत हा कार्यक्रमाचं आयोजन करायला आम्हाला भेटलं आणि ते या संतभूमीमध्ये करायला भेटलेलं आहे. मित्रांनो, अतिशय चांगली नाटिका त्यांनी सादर केली. शेकडो आणि हजारो देशभक्तांच्या बलिदानातून हा देश उभारलेला आहे. जेव्हा परकीय शक्ती किंवा पारतंत्र्यात आपला देश होता तेव्हा अनेक ठिकाणावरून या भूमीला ओरबाडलं जात होतं. या ठिकाणची नैसर्गिक साधन संपत्ती, गौण खनिज, खनिज, महत्वाचे मौल्यवान धातू बाहेर देशात नेले जात होते आणि तेच आपल्याला 5 पट, 10 पट, 20 पट किमतीमध्ये विकले गेले होते. पारतंत्र्यातली आपली नौका वरचे वर जेव्हा खाली जात होती तेव्हा एक चेतना निर्माण करणारं गीत या पृथ्वी तलावावर आपल्या देशामध्ये जन्माला आला. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी हे गीत निर्माण केलं आणि त्या गीताने या सर्व स्वातंत्र्य वीरांना सर्वांना त्यांनी एक स्फूर्ती दिली, एक प्रेरणा दिली, एक शक्ती दिली आणि लढण्यासाठी एक अलौकिक अशी अद्भुत शक्ती त्यांच्यामध्ये निर्माण झाली. ते फक्त या दोन शब्दांचं किमी आहे, वंदे मातरम. एक कविता आहे की म्हणजे ते फकीर देशासाठी हातात घेतली झोळी, ते फकीर देशासाठी हातात घेतली झोळी, जे भारत माता म्हणतात छातीतून घुसली गोळी. तो उत्सव स्वातंत्र्याचा त्या बलिदानाचा आहे, हा उत्सव स्वातंत्र्याचा त्या बलिदानाचा आहे, हा विजयी सोहळा सारा त्या समर्पणाचा आहे. त्या सर्व वीरांनी जे समर्पण केलेलं आहे, जे बलिदान केलेलं आहे, त्यातून आपला देश उभारलेला आहे. आणि निश्चितपणे असं म्हणलं जातं की वेद मंत्राहुनी आम्हा वेद मंत्र वंदे मातरम. वेद आणि मंत्रापेक्षा श्रेष्ठ मंत्र कोणता असेल तर वंदे मातरमचा मंत्र म्हटलेला आहे. याचं कारण असं आहे, जेव्हा शांतता असेल, जेव्हा खूप वीरांनी यासाठी बलिदान दिलेलं आहे, त्यामधून हे आपला देश उभारलेला आहे. आणि या देशाला उभं करताना एक अद्भुत शक्ती या मंत्रातून आपल्याला मिळालेली आणि हा मंत्र जो वेदाहून श्रेष्ठ आहे असं म्हणलं जातं. याचं कारण आहे, जेव्हा शांतता असते, जेव्हा सगळीकडे सुबत्ता असते, तेव्हा तुम्हाला चांगलं जीवन जगण्यासाठी वेदांची गरज पडते, त्याचं तुम्ही अनुकरण करू शकता. परंतु तेव्हा जेव्हा तुम्हाला जगणा मरणाचा प्रश्न येतो तेव्हा तुम्हाला वंदे मातरम हा शब्द जगण्याची प्रेरणा देतो, स्वातंत्र्य मिळवण्याची प्रेरणा देतो आणि ती प्रेरणा भारतीयांना या मंत्राने दिलेली. म्हणून वेद मंत्राहून आम्हा मंत्र वंदे मातरम असं म्हटलेलं आहे.
जेव्हा शांतता असते तेव्हा जय हिंद म्हणून आपण निश्चितपणे विकासाचा नारा लावू शकतो, परंतु जेव्हा आपण पारतंत्र्यात होतो तेव्हा या शब्दाने आपल्या भारतीयांना एक नवी आशा, एक नवी दिशा, एक नवी उमंग दिलेली आहे आणि त्या शब्दाला आपण कदापि विसरता कामा नये. आपल्या सर्वांचं आयुष्य सार्थक जर करायचं असेल, आपल्याला कदाचित माहित असेल बऱ्याच जणांना की भारतीय एक काव्यामधून जे जगामध्ये सगळ्यात जास्त म्हटलं जाणारं काव्य जे कोणतं आहे तर आपलं गणपती स्तोत्र आहे. आपण आरती जे म्हणतो ना गणपतीची, वक्र म्हणजे सुख करता दुःख करता, जगात सगळ्यात जास्त वेळेस म्हटलं जाणारं काव्य आहे. आणि जगात सगळ्यात जास्त म्हटला जाणारा शब्द कोणता होता इतिहासात तर तो वंदे मातरम होता. म्हणजे आजही बघा, भारतामध्ये 150 कोटीची लोकसंख्या आहे, प्रत्येकाने 2 वेळेस दिवसातून वंदे मातरम तर 300 कोटी वेळेस वंदे मातरम होऊन जातो. एक महिन्यामध्ये 1 अब्ज वेळेस वंदे मातरम होऊन जातो. आणि ही किमया या एका शब्दामध्ये तेव्हा फक्त म्हणजे ज्यांना फाशीचे दोर हे फुलाच्या हारासारखे वाटत होते ते फक्त एका शब्द उच्चार केल्यामुळं वंदे मातरम. स्वातंत्र्यवीर जे फासावर लटकले गेले त्या सगळ्यांनी मरताना एकच किंवा बलिदान देताना एकच शब्द उच्चारलेला आहे, वंदे मातरम. आणि त्या पुढे त्यांना काही आठवत नव्हतं, कोणताही स्वार्थ नव्हता, कोणताही त्यांचा वैयक्तिक कोणताही उद्देश त्यात नव्हता, फक्त देशाचं हित, देशाची मुक्तता आणि भारतीय जनतेला पुढचं स्वातंत्र्य मिळवून देणं हाच त्या मागचा उद्देश होता. या शब्दाला, या काव्याला 150 वर्ष पूर्ण झाले. निश्चितपणे याही पेक्षा मोठा सोहळा 200 वर्षाचा होईल, त्याही पेक्षा मोठा सोहळा 500 वर्षाचा होईल आणि त्याही पेक्षा मोठा सोहळा 1000 वर्षाचा निश्चितपणे होईल. फक्त आपल्याला एक गरज आहे, आपण हे स्फुल्लिंग जे आहे, ही जी प्रेरणा आहे ती जिवंत ठेवली पाहिजे. आपण फक्त इतिहासाकडे इतिहास म्हणून न बघता आपल्याला भविष्यात जे येण्याची प्रेरणा म्हणून पाहिलं पाहिजे आणि त्यासाठी हे वंदे मातरम गीत आपल्याला सदैव प्रेरणा देणारं ठरणार आहे.
हा कार्यक्रम साजरा करत असताना एकेकाळी आपल्या देशाबद्दल एक गाणं म्हणलं जायचं, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. आणि अशा या भारत देशाची स्थिती आणि सिद्धांत किती बदलली आहे, त्या वंदे मातरमने काय आपला रोल निभावला, काय आपलं महत्व विशद केलं, ऋषी बंकिमचंद्रांचं हे गीत काय देशाला देऊन गेलं, ते आपण पुढील काही सेकंदात काही मिनिटांना आपण ऐकूया. एकेकाळी सोन्याचं धूर निघणारा हा देश, इथे नांदत होती शांतता, समृद्धी, एकमेकांना आपसात असलेलं प्रेम नांदत होतं. आणि माझ्या पायानं इंग्रजांनी या देशामध्ये या देशाच्या सत्ता आणि धन काबीज करण्यासाठी, उलगडण्यासाठी त्यांची या भारत देशामध्ये त्यांचा प्रवेश झाला, शिरकाव झाला, त्यांनी राजदंड हातात घेतला आणि त्यामुळे आपला हा देश पारतंत्र्यात गेला. आपल्याला हाल होताना त्या ठिकाणी पाहायला मिळाले आणि तो स्वातंत्र्य संग्राम चालू झाला तो म्हणजे 1857 सालचा. 1857 सालच्या त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये अनेक आहुती वीर बलिदान त्या ठिकाणी देण्यात आले आणि ते वीर बलिदान मनाला ते चटका लावून गेले आणि ते चटका देऊन जाणारे वीर बलिदान ठरले बंकिमचंद्रांचे प्रेरणास्थान. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय नंतर इंग्रजांच्या काळात त्याचा अपभ्रंश होऊन त्यांनी चॅटर्जी असे त्यांना म्हणायला सुरुवात केली. बंकिमचंद्र हे डेप्युटी कलेक्टर होते इंग्रज शासनामध्ये, परंतु मनात सतत देशाभिमान होता. जसं की मी सांगितलं, 1857च्या त्या समराचा एक प्रेरणास्थान घेऊन त्यांनी वंदे मातरम हे गीत त्या ठिकाणी बद्ध केलं आणि ते देशाचं गाण गीत, राष्ट्रीय गीत म्हणून समोर आलं. आज कार्तिक शुद्ध नवमी, अर्थात आजच्या तिथीला 150 वर्षापूर्वी 7 नोव्हेंबर 1875 या दिवशी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वंदे मातरम हे गीत कलकत्त्याजवळील त्यांचं जे पौत्रिक गाव आहे नैहाटी कांटापाडा या ठिकाणी त्यांनी हे गीत लिहिलं. परंतु डेप्युटी कलेक्टर असताना त्यांनी अनेक ठिकाणी प्रवास केला. प्रवास करत असताना ते ज्यावेळी नवरात्र उत्सव यायचा त्यावेळी ते त्यांच्या गावी, त्या गावी नवाडा या ठिकाणी ते जायचे आणि त्या ठिकाणी नवरात्रात गेले असताना 1875 साली दुर्गा मातेची स्थापना कलकत्त्यामध्ये खूप मोठा उत्सव साजरा केला जातो आणि ती दुर्गा मातेची स्थापना केली असताना त्यांना ते दुर्गा मातेचं देवीचं स्वरूप पाहत असताना त्यांना ती देवी भारत माता स्वरूप जाणवू लागली. ती माता त्यांना भारत माता जाणवू लागली आणि त्यांनी त्यानंतर जी कविता, जे काव्यबद्ध केलं ते म्हणजे वंदे मातरम. त्यांची ही कविता सादर करत असताना त्यांनी मूर्तीसमोर अमार दुर्गा उत्सव हा लेख लिहिला, त्याचं गद्य स्वरूप लिहिलं आणि त्यांचं लिखाण लिहित असताना, त्यांचं साहित्य लिहित असताना कमलाकांत हे त्यांच्या बंकिमचंद्रांच्या साहित्यातलं मानसपुत्र आहे. मानसपुत्र म्हणजे संकल्पना त्यांच्या मनात आहे ते त्यांनी एक ज्याला म्हणता येईल की अदृश्य शक्ती त्यांच्या मनाची ॲप करून टाकली, तिच्या नावे ते साहित्य लिहित असताना असं कमलाकांत हा नदीच्या किनारी बसलेला होता. बघा, हे गीत कसं लिहिलं याला पण फार महत्व आहे. त्यांच्या मनातील तो बसलेला कमलाकांत हा नदीच्या किनारी बसलेला होता आणि नदीतून अचानक एक सुवर्णमयी देवी बाहेर आली आणि अचानक ती देवी बाहेर येता येता अचानक ती अदृश्य झाली. कमलाकांत हा एकदम विचलित झाला आणि तो त्या देवीला शोधू लागला आणि आजूबाजूच्या लोकांना, देशवासियांना तो विचारू लागला की माझी ही जी स्वर्णमयी देवी होती ती बाहेर येता येता कुठे गेली? याचा अर्थ असा होता की बंकिमचंद्र त्याच्यातून अशा पद्धतीनं स्मरण करत होते की माझी भारत माता स्वर्णिम भारत माता जी बाहेर येत होती आणि ती कुठेतरी त्या गंगेत सामावून गेली, ती कुठेतरी बाहेर यावी, ती स्वर्णीय देवी म्हणजे माझी भारत माता स्वर्णिम पुन्हा एकदा बाहेर यावी, अशा स्वरूपात त्यांनी इमॅजिनेशन केलं आणि त्यांनी ते गीत या ठिकाणी लिहिलं आहे.
तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राचार्य निरंजन डांगे, प्रास्ताविक कोपरगाव शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वैशाली कोरापटी यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी विश्वात्मक जंगली महाराज ट्रस्ट कोकमठाणचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थापक हिरामन कोल्हे, सुधाकर मलिक, साईनाथ वरपे, मीराताई पाटील आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले. S 24 मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.